माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कलशाची रांगोळी करायला शिकणार आहोत. तर त्यासाठी घेतलेले मोती जे आहे हिरवे, राणी कलर आणि पांढरे, हे सगळे पाच नंबरचे आहेत. टुंगूस धागा, कात्री आणि सात नंबरची सुई या दोरा ओवून घेतलेला आहे आणि शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. आपण सगळ्या गोष्टी आता Step by step पाहणार आहोत. सहा राणी कलरचे मोती घेतलेले आहे आणि या साही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या साही मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे जे दोन मोती आहे पुढचे त्याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. तर यासारखे आपल्याला आता हे कसं करायची पट्टी एक ही एक दोन तीन सांगितले की त्यानंतर तुम्हाला येऊन जाईल आहे. तर त्यानंतर आता पाच राणी कलरचे मोती घ्यायचे आहे. पाच राणी कलरचे मोती घेतलेले आहे. नंतर या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत या दोन मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हे सोपं आहे एकदम. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता परत आपण इथे पाच राणी कलरचे मोती घेणार आहोत. पाच राणी कलरचे मोती घेतलेले आहे. परत याच मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा पुढे घेतला आणि या मोत्यातून आपण दोरा पुढे घेऊ आणि आता परत आपण पाच राणी कलरचे मोती घेऊ. पाच राणी कलरचे मोती घेतले. त्यानंतर या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा काढायचा आणि याही मोत्यातून. तर असे आपल्याला हे किती झाले, एक दोन तीन चार. साधारणपणे कलश केवढा आहे त्याप्रमाणे हे पट्टी तयार करायची. हे अशी मी घेताना आता बावीसची तयार केलेली आहे. तर ती असे एक दोन तीन चार असे बावीस करायचे आहे. त्यानंतर आपण काय पुढचं आहे ते पाहू. अशी आपण एक पट्टी बनवून घेतलेली आहे जी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं. तर हे बावीस राऊंड आहे, असे बावीस केलेले आहे. तुम्हाला जेवढी पाहिजे असेल तेवढी तुम्हाला करता येईल.
तर आता आपण पुढे सुरुवात करू. सुरुवातीला एक राणी कलर, पाच पांढरे मोती, एक राणी कलर आणि तीन हिरवे मोती घेतलेले आहे आणि या राणी कलरच्या मोत्यातूनच दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे या मोत्यांना, हे जे खालचे जे मोती राहतात. त्यानंतर आता परत आपण पाच पांढरे मोती घेणार आहोत. पाच पांढरे मोती घेतले आणि याच मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत राणी कलर मोत्यातून. तर अशी पाकळी तयार होते इथे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा, नंतर याही मोत्यातून, या दोन्ही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे एक राणी कलर आणि दोन पांढरे मोती घ्यायचे. इथे आता एक राणी कलर, दोन पांढरे मोती घेतले आणि हे या पाच मोती आहे, तर या मधला जो मोती आहे त्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत इथे आपण दोन पांढरे मोती, एक राणी कलर आणि तीन हिरवे मोती घेणार आहोत. यानंतर दोन पांढरे, एक राणी कलर, तीन हिरवे मोती घेतले आणि या राणी राणी कलरच्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे आता परत आपण पाच पांढरे मोती घेणार आहोत. पाच पांढरे मोती घेतलेले आहे आणि या राणी कलरच्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आता हे दोन केलेले आहे, अजून दोन करून दाखवतो, त्यानंतर ते तुम्हाला नक्कीच करता येतील. तर इथे परत आपण एक राणी कलर, दोन पांढरे मोती घेणार आहोत. एक राणी कलर, दोन पांढरे मोती आणि या सेंटरमधूनच त्याला काढून घ्यायचं आहे आपल्याला. दोरा थोडा ओढून घ्यायचा. त्यानंतर इथे दोन पांढरे, एक राणी कलर, तीन हिरवे असे मोती घ्यायचे आहे. यानंतर दोन पांढरे, एक राणी कलर, तीन हिरवे आणि या राणी कलरच्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि प्रत्येक वेळा याला खालचे जे मोती राहतील त्याला थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण पाच पांढरे मोती घेणार आहोत. पाच पांढरे मोती घेतले, या राणी कलरच्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ.
आणि परत एक राणी कलर आणि दोन पांढरे मोती घेणार आहोत. एक राणी कलर, दोन पांढरे मोती आणि या सेंटर सेंटरचा मोती जो आहे, हे पाच मोती आहे, तर त्या सेंटरच्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. नंतर परत आता इथे दोन पांढरे, एक राणी कलर आणि तीन हिरवे मोती घ्यायचे आहे. परत दोन पांढरे, राणी कलर आणि तीन हिरवे मोती घेतलेले आहे आणि या राणी कलरच्या मोत्यातूनच आपल्याला दोरा, राणी कलरच्या मोत्याला थोडं धरून ठेवायचं जेणेकरून, आणि त्याला या मोत्यांना ॲडजस्ट करायचं. आणि परत आपण आता पाच पांढरे मोती घेणार आहोत. पाच पांढरे मोती घेतले आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. तर या प्रकारे आता राहिलेलं जे आहे ते तुम्हालाही करता येईल, काही कठीण नाही आहे त्याच्यात. हे दोन मोत्यातून दोरा काढून घेऊ आपण आणि बाकी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीने करा. पूर्ण झाल्यावर आपण पाहू.
अशा रीतीने आपली ही कलशाची रांगोळी तयार झालेली आहे. बाजूला इथे इथून दोर दोरा बांधून घ्या आणि कलशाला याला लावता येईल, ते तुम्हालासुद्धा कळेल त्याच्याबद्दल. जर तुम्हाला ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.